भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीने अभिवादन सभेचे आयोजन. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला. सत्याग्रहाची आठवण म्हणून दरवर्षी भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीने गौरी पटांगण, गंगाघाट, पंचवटी, नाशिक येथे दोन मार्च रोजी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील अभिवादन सभेनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गंगाधर अहिरे, दिनकर अण्णा पाटील, राहुल भाऊ दिवे, नारायण गायकवाड, सलीम मामा शेख, अजित भाऊ लोणकर, विलास अण्णा शिंदे, बॉबी भैया काळे, वंचित महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड, अर्जुन नाना पगारे, अविनाश शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान समाजभूषण बाळासाहेब शिंदे आणि स्वागत अध्यक्षपद दामोदर अण्णा पगारे हे भूषविणार असून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमसैनिक बिपिन कटारे आणि बुद्धाचार्य महेश पगारे हे करणार आहेत. अभिवादन सभेच्या वेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील केले असून तरी सर्व उत्तर महाराष्ट्रातील समाजबांधव आणि माता भगिनी यांनी मोठ्या संख्येने अभिवादन सभेस उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष समाजभूषण बाळासाहेब शिंदे, स्वागत अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, प्रमुख आयोजक दीपचंद नाना दौंदे, मुख्य निमंत्रक कैलास तेलोरे, आदेश पगारे, लक्ष्मीताई ताठे, कविताताई तेजाळे, भूमिपुत्र सत्याग्रह समितीच्या वतीने आवाहन केले असून प्रसंगी पत्रकार परिषदेमध्ये भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी, भीमसैनिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन मार्च एकोणावीसशे तीस रोजी नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशाचा जो काही सत्याग्रह झाला त्याला बरोबर पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच अनुषंगानं त्या सत्कारा त्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या ज्ञात अज्ञात सत्याग्रहींनी भाग घेतला त्यातील कोणीही आज हयात नाहीत. त्या सर्व सत्याग्रही वीरांना अभिवादन करण्यासाठी भूमिपुत्र सत्याग्रह समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं रविवार दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गौरी पटांगण गंगा घाट येथे आपण अभिवादन सभा व प्रबोधन परगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सांगायला आनंद वाटतो की या वर्षी आम्ही महाराष्ट्राचे प्रख्यात गायक स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत दादा प्रल्हाद शिंदे यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला महाराष्ट्राच्या भीमकन्या, महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज कडूबाई खरात याही आपल्या सुरेल गाण्यानं प्रबोधन करणार आहेत. मी नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांना आवाहन करणार आहे की आपण या अभिवादन सभेला, या सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी, त्याचप्रमाणे या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहावं. या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आमचे अण्णासाहेबजी कटारे, त्याचप्रमाणे या परिक्षेत्रातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यात उदाहरणार्थ देवयानीताई फरांदे असतील, राहुल भाऊ ढिकले असतील किंवा लोकप्रतिनिधी राहुल भाऊ दिवे असतील किंवा महानगरपालिकेचे माजी सभापती संजयजी साबळे असतील किंवा स-, सामाजिक कार्यकर्ते आणि अतिशय सर्वांचे लोकप्रिय असे आनंद भाऊ सोनवणे असतील आणि प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आयरे आहेत, आमचे दिनकर अण्णा पाटील आहेत, सलीम मामा शेख आहेत, अजित भाऊ लेनकर आहेत, विलास अण्णा शिंदे आहेत, बॉबी भैया काळे आहेत, त्याचप्रमाणे नारायण गायकवाड, अविनाश शिंदे असे अनेक प्र-, या ठिकाणी अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. मित्र, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आमचे भीमसैनिक बिपिन कटारे व बौद्धाचार्य महेश पगारे हे दोघ जण करणार आहेत. आज जरी मी अध्यक्ष असलो, स्वागताध्यक्ष आमच्या दामोदर अण्णा पगारे जरी असले तरी या कार्यक्रमाच्या सर्व आयोजनाचं श्रेय हे आमचे सर्व सहकारी आदेश भाऊ पगारे असतील, बिपिन अण्णा बिपिन कटारे असतील, आमच्या लक्ष्मीताई ताटे असतील, आमचा कैलास तेलोरे असेल, कविताताई तेजाळे असतील किंवा आमचे दीपचंद अण्णा नाना दोंदे असतील, हे सगळं श्रेय यांचं आहे. आम्ही फक्त नाम मात्र आहोत. स्वागताध्यक्ष आमचे दामोदर अण्णा आहे, मी अध्यक्ष आहे. या दोघांच्याही वतीनं मी नाशिक जिल्ह्यातील सर्व आंबेडकर फुले आंबेडकरी जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेचं आज इथं प्रेस घेण्यात आलेली आहे. दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेचे या वर्षीचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य बाळासाहेब शिंदे यांना अध्यक्षपदी स्थान देण्यात आले व आमचे बंधू दामोदर अण्णा पगारे यांना स्वागत अध्यक्षपदी स्थान देण्यात आलेले आहे व आमचे निमंत्रक म्हणून मुख्य निमंत्रक कैलास भाऊ तेलोरे, कविताताई तेजाळे, आदेश भाऊ पगारे, बिपिन कटारे, अण्णासाहेब कटारे हे सर्वच मान्यवर उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी सांगू इच्छिते की दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी आपण जास्तीत जास्त करून लाखोच्या संख्येने इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण या कार्यक्रमाला खूप महत्त्व आहे. अजूनपर्यंत लोकांपर्यंत या गोष्टीची म्हणजे माहिती नाहीये का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे तीस साली जे आपले दलितच नव्हे तर तुम्ही बघता फक्त दलितांनाच प्रवेश नव्हता तर पूर्ण जाती धर्माला त्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. कारण त्यावेळेचे जे मनुस्मृती आणणारे जे आहेत लोक.
लोक, त्या लोकांनी या काळाराम मंदिरमध्ये कोणालाही प्रवेश देत नव्हते. मग त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लढा लढला. पाच वर्ष सात महिने आणि अकरा दिवस हा लढा चालला. या लढ्यामध्ये सर्व दलितांनाच नव्हे तर सर्व जाती धर्माच्या लोकांना या काळाराम मंदिरमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे, या लढ्याचं हेच महत्व होतं. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या लढ्याला यश आलं आणि ज्याही या सत्याग्रहासाठी ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी तो लढा लढला, त्या सर्व अभिवादी सभेच्या सर्वच लोकांना आम्ही अभिवादन करण्यासाठी तिथे सर्व गायनाचा कार्यक्रम करणार आहोत. त्या गायनाच्या कार्यक्रमासाठी चंद्रकांत शिंदे हे गायक आम्ही आणलेले आहे. अजून आपल्या कडूबाई खरात याही त्या गायन गाणार आहेत. आणि म्हणून आपण सर्व जास्तीत जास्त भीम सैनिकांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि लाखोच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावा एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.